नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेण्याची योग्य वेळ कोणती? हो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांमध्ये कीटकनाशकांची पहिली फवारणी घेण्याची योग्य वेळ कोणती? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी जरूर पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, सोयाबीन आणि कापूस या दोन पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेण्याची योग्य वेळ कोणती? या प्रश्नाचा अचूक उत्तर आता जाणून घेऊयात की अखेर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेण्याची योग्य वेळ कोणती आहे. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांनी हा प्रश्न विचारलाय की अखेर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांमध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. ही पहिली फवारणी कीटकनाशकाची असणार आहे. मग कीटकनाशकाची पहिली फवारणी घेण्याची योग्य वेळ कोणती? तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकांचा विचार केला तर आपलं सोयाबीनचं आणि कापसाचं पीक हे ज्या वेळेस त्या ठिकाणी 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान असेल आणि जमिनीमध्ये योग्य ओल असेल त्या परिस्थितीमध्ये रोग असो अथवा नसो, कीड असो अथवा नसो, 100% तुम्हाला या ठिकाणी सोयाबीन आणि कापूस या दोन पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायची आहे. कधी?
जेव्हा आपलं सोयाबीनचं आणि कापसाचं पीक हे 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान असेल आणि जमिनीमध्ये व वातावरणामध्ये योग्य ओल असेल त्यावेळेस 100% 25 ते 35 दिवसात फवारणी घ्यायची आहे. एकच विनंती करतो की सोयाबीन आणि कापूस या दोन पिकामध्ये आपण ज्यावेळेस कीटकनाशकाची पहिली फवारणी घेऊ त्यावेळेस त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक अवश्य वापरा, त्याच्यामध्ये एका टॉनिकचा अवश्य वापर करा आणि 19-19-19 या विद्राव्य खताचा वापर करा. जर हा आपण युनिक फॉर्म्युला वापरला तर 100% सोयाबीन व कापूस या दोन्ही पिकाला खूप त्या ठिकाणी मदत होईल, ज्यामुळे त्यांची वाढ चांगली होईल, आपल्याला त्यांच्यावरची कीड रोखता येईल व ज्यामुळे भविष्यात प्रचंड उत्पादन मिळवण्याचा मनसुबा पूर्ण करण्यासाठी एक पाऊल आपण त्या ठिकाणी समोर टाकू शकू. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.